बुलढाणा जिल्ह्यात चिखलीमध्ये भाजप नेते बबनराव लोणीकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत काँग्रेसकडून JodeMaroAndolan छेडण्यात आलं. जिल्हाध्यक्ष RahulBondre यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत तहसीलदारांमार्फत राज्यपालांना निवेदनही देण्यात आलं. भाजपचे नेते बबनराव लोणीकर यांच्या शेतकरी विरोधी वादग्रस्त विधानावर चिखली काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष RahulBondre यांच्या नेतृत्वात चिखली येथे JodeMaroAndolan करण्यात आलं. आंदोलनाच्या माध्यमातून लोणीकर यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला आणि राज्यपालांना तहसीलदारांमार्फत निवेदन देऊन सखोल चौकशीची आणि कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. RahulBondre यांनी आंदोलनात बोलताना सांगितले की सत्ताधाऱ्यांचे कपडे, बूट, गाड्या, विमानांचे तिकीट हे सर्व जनतेच्या कररूपी पैशातूनच आले आहेत आणि जेव्हा हेच सत्ताधारी जनतेचा, विशेषतः शेतकऱ्यांचा अपमान करतात तेव्हा जनता कपडे फाडते आणि जोडे देखील उगारते. चिखलीतील तहसील कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचा अपमान सहन केला जाणार नाही असा नारा देत निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान या प्रकरणावर भाजपकडून अद्याप कोणताही अधिकृत प्रतिसाद आलेला नाही. मात्र काँग्रेसने स्पष्ट इशारा दिला आहे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जर सत्ताधाऱ्यांकडून अशी बेताल वक्तव्य सुरू राहिली तर आंदोलन उग्र होईल.
यापुढे जाऊन आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारल्या जातात, उद्या सर्वसामान्य माणूस भाजपाचा कोणी कार्यकर्ता किंवा एखादा नेता पदाधिकारी जर रस्त्यावर फिरताना दिसला तर त्याला देखील जोड्याने खरोखर मारल्याशिवाय राहणार नाही.